आणि झाकून राहत नाही मी आपल्याला जबाबदारीनं सांगतो झाकून राहत नाही आलीकड क्लिपा मी असंच आहोत निंबोडीमध्ये असे गाव गोमडी बैठक होती कॅमेरा नव्हता काही नव्हता आणि सगळंच आपल्या भाषेत बोलायला गेलो काय आता काय तिथं काय करावं काय धरणार <laughs> माझं वाटोळ झालं परत कानाला खडाच लावला कॅमेरा असो नसो सारखं मेंदूला सांगत असतो नीट बोलायचा बोला बोला शब्द कुठला चुकीचा जाऊन द्यायचा नाही जाऊन द्यायचा नाही जाऊन द्यायचा नाही मुद्दा ब्रेकिंग न्यूज ला द्यायचा नाही द्यायचा नाही द्यायचा ह्या पद्धतीनं माणूस चुकतो ना अरे जेव्हा काम करतो तो चुकतो जो बोलतो मी बोलतो म्हणून एखादा शब्द गेला परंतु कायम गेला नाही सखोल विश्लेषण विशेष मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका